Welcome to my blog. मित्रांनो, आज आहे चतुर्थी आणि ही चतुर्थी कोणती चतुर्थी? चौथ चतुर्थी बोलतात हिला गाव एरियामध्ये. आणि मित्रांनो, गणपती विसर्जन होऊन अवघे 5 दिवस झालेले आहेत. 5 दिवसानंतर ही चतुर्थी येतं, चौथ चतुर्थी तिला बोलतात. मग त्याच्यासाठी आपण एक रेसिपी तुमच्यासाठी शेअर करणार आहे. आणि मित्रांनो, ती रेसिपी आहे ना साबुदाणाची खिचडी आणि बटाट्याची. तर खिचडीसाठी काय काय लागतं आहे साहित्य, ते तुम्ही बघून घ्या पहिले, मग नंतर रेसिपी आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी खिचडी तयार झालेली आहे आणि तुम्हाला आवडली का. तर चला, तर गाईज, आपण आता ती पहिले सामानाची प्रोसेस करून घेऊ आणि काय काय मसाले. तर बटाटे घेतलेले आहेत, ते आता आपण उकरत ठेवू. हां, तर चला मित्रांनो, आपण इथे बटाटे उकरत ठेवले, ते बघ कटिंग करून त्यांना उकरत ठेवली आपण. तर बॉईल होऊ द्या. इकडं साबू तांदूळ आपण भिजत ठेवलेला आहे. मग कशी प्रोसेस करायची आणि कशी सुरुवात करायची मी तुम्हाला दाखवीनच. कोथिंबीर कारले, कढीपत्ता आणि मिरची मस्त साफ करून धुवायला लावली त्यांना. काम चालू केलेलं आहे, तर तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा. मित्रांनो, आपण खिचडीचा पूर्ण सामान काढलेला आहे. कोणकोणते मसाले आहेत, कोणकोणता आयटम आहे तो तुम्ही बघून घ्या. तर चला बघा, तर इथे साबुदाणे आहेत भिजलेले, जिरा आहे, राई आहे, हिरवी मिरची आहे, इथे कोथिंबीर आहे, इथे कढीपत्ता, बटाटे घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आणि मीठ. तर मित्रांनो, खिचडी बनवण्यासाठी एवढा साहित्य लागतो. काही लोक साखर टाकतात, काही लोकांना साखर नाही आवडत, तर इथं आपण साखरेचा उपयोग नाही केलेला. तर चला, त्याची प्रोसेस आपण पूर्णपणे बघून घेऊ, कशा पद्धतीने बनवतात. तर चला, तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खिचडी कशी तयार होते ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बटाटे उकरत ठेवलेले आहेत बघा. आणि मग आता शेंगदाणे पण भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. मित्रांनो, शेंगदाणे भाजून घेऊ पहिले. मित्रांनो, शेंगदाणे भाजून झालेले आहेत, तर पाहू शकता. आता आपण ते कुटण्यासाठी टाकू आणि मग साफ करून घेऊ त्यांना. हे बघा, थोडेसे त्यांना कुटायला लागतील आणि मग साफ करून घेऊ.
बघा, असे स्वच्छ मस्त शेंगदाणे साफ झाले पाहिजेत, पाहू शकता तुम्ही मस्त. मग ते आता खिचडीत टाकायचे. चला तर खिचडीची प्रोसेस आपण चालू करू. बटाटे पण आपली झालेली आहेत, तर त्यांना मस्त असं सोलून घेऊ. बघा कशी. तेल टाकला आणि मिरची टाकलेली आहे, जिरा, राई पण टाकलेली आहे मित्रांनो आपण. आता टाकू कढीपत्ता. ओ my God, बिनी झवरा बाबा बाबा, काम 25. हलवून घेऊ बघा कसा. आता टाकायचे शेंगदाणे. शेंगदाणे टाकले आपण. मग मित्रांनो शेंगदाणे आपले कुटून मस्त बारीक करून आपण त्यात टाकलेले आहेत. आता त्याच्यावरती टाकू आपण बटाटे सोडायचे, ती बारीक कापून टाकलेले आहेत. थोडासा मीठ टाकू एकदम मस्त. बटाटे बघा बारीक बारीक केलेले आहेत आम्ही, ती टाकायची आहे, टाकली आम्ही बटाटे. हलवून घेऊ थोडासा, म्हणजे मीठ वगैरे त्याला व्यवस्थित लागेल. साबू तांदूळ आता सोडलेला म्हणजे टाकलेला आहे आपण आणि मिक्स करून घेऊ. साबू तांदूळ आणि बटाट्याची खिचडी ही खूप चांगली लागते. तुम्ही खाल्ली असेल तर खाल्ली असेलच. थोडासा वरून धनिया म्हणजे कोथिंबीर सोडू आपण. कोथिंबीर म्हणजे कसं आहे, दिसायला पण चांगली दिसते आणि कोथिंबीरचा फ्लेवर पण चांगला आहे आणि मस्त. बघा आता त्याच्यावरती ना थोडासा 10 मिनटं झाकण देऊ आपण, वाफेवरती ठेवायलाच लागेल आपल्याला. मित्रांनो आज आपली रेसिपी म्हणजे खिचडी ही तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता खिचडी मग कशा प्रकारे तयार झालेली आहे आणि मस्त म्हणजे त्याचा सुगंधच मस्त येते. तर चला या, तर खिचडी बघा कशी झालेली आहे. खिचडी आपली तयार झालेली आहे मित्रांनो, बघा किती सुंदर मस्त ना. तर चला आपण आता ती टेस्ट करून बघू, तिच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे का, काय झालं आहे का, मीठ कमी आहे का, काय कसं काय.
तर मित्रांनो, आपण ही खिचडी आता टेस्ट करून बघणार आहे. मस्त, एकदम सुंदर झालेली आहे आणि एकदम छान, आणि टेस्ट पण एवढी भारी आहे जी ना का एक नंबर खिचडी झालेली आहे मित्रांनो, एक नंबर, एक नंबर खिचडी झालेली आहे. आणि ही आपण 10 लोकांची खिचडी बनवलेली आहे, आपल्या घरामध्ये लोक आहेत. तर एकदम छान, म्हणजे एवढी सुंदर झालेली आहे ना खिचडी का बोलून नाही, एक नंबर टेस्ट आहे बघा, मस्त मस्त. मित्रांनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.